आजच्या महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेऊया बागलाण वृत्तांत सोबत. नांदगाव, 16 लाखांचा गुटखा नांदगाव पोलिसांनी केला जप्त, दोन संशयित आरोपी अटकेत. चांदवड, बिबट्याच्या हल्ल्यात शेतमजुराचा मृत्यू, तालुक्यातील भडाणे येथील धक्कादायक घटना. नाशिक, म्हसरूळ पोलिसांनी सराईत गुन्हेगारांची काढली धिंड, गुन्हेगारी जगात खळबळ. मालेगाव, बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर मालेगावात पोलीस यंत्रणा सज्ज, महानगरपालिका प्रशासन अलर्ट. दिंडोरी, लग्नाचे वऱ्हाड घेऊन येत असलेल्या वाहनाचा अपघात, सुदैवाने जीवितहानी नाही. सटाणा, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा शिवराज्याभिषेक दिन उत्साहात साजरा, आमदार दिलीप बोरसे यांची प्रमुख उपस्थिती. तरसाळी, तरसाळी ग्रामपंचायत येथे शिवराज्याभिषेक दिन विविध मान्यवरांच्या उपस्थितीत साजरा. सटाणा, बकरी ईदचा सण मुस्लिम बांधवांनी शांततेत साजरा करावा, पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांचे आवाहन. सटाणा तालुक्यातील शेतकरी पेरणीपूर्व जमिनीच्या मशागतीत मग्न, पावसाने उघडीप दिल्याने जोमाने कामाला सुरुवात.